महत्वाचा मुद्दा पहिल्या म्हणजे कुणबीतून मराठ्यांना आरक्षण मिळावं अशा पद्धतीची ना जरांगे पाटलांची जी भूमिका होती, यापासून ते आतापर्यंत छगन भुजबळ सारखे अनेक जण म्हणजे ज्यांच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस आहेत असं म्हटलं जातं, तर छगन भुजबळांच्या पाठीशी छगन भुजबळांच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांना ते स्वतः उठवून बसवतायत भुजबळांना, किंवा अजितदादा त्यांना उठवून बसवतायत, त्यांना ते थांबायला का सांगत नाही? तुम्ही जर एका बाजूला आरक्षण देत असाल तर तुमचाच एक सहकारी छगन भुजबळ आहे जो मंत्री मंत्री आहे, तो मग कसा काय आरोप करू शकतो? आणि हे जे तीन पक्षांचं जे घटक पक्षांचं जे सरकार आहे त्याचे प्रमुख अप्रत्यक्षपणे देवेंद्र फडणवीसच आहेत, मग देवेंद्र फडणवीस छगन भुजबळांना का सांगत नाहीत? तुम्हाला काय वाटतं?
मुळात राज्य शासन म्हटलं गेलं की राज्य शासनाचे जे मंत्रिमंडळ आहे त्यांनी एक सर्व सामान्यपणे ह्या राज्यात राहणाऱ्या सर्व गटाला समान वागणूक देणार, कुठलाही जातीय तणाव नाही अशा पद्धतीचे एक समाज घटकाला मी मदत करणार, माझ्या मागं जात नाही धर्म नाही अशा पद्धतीने शपथ घेऊन जेव्हा एखादा मंत्री काम करतोय करण्याची त्यांनी शपथ घेतलेली असते, नेमकी त्याच्या उलट परिस्थिती हे छगन भुजबळ करावं लागली आहे.
बरोबर
समाजा समाजात द्वेष पसरवणारी जी वक्तव्य करतात अशा मंत्र्याला तातडीनं काढून टाकण्याची भूमिका करणं गरजेचं होतं.
बरोबर.
ज्या वेळेला काढून टाकलं जात नाही, शब्दाला शब्द देऊन की अतिशय खालच्या पातळीवर मराठा समाजाविषयी हे मराठे अमुक मराठे, नुसते ते जरांगेच्या विषयी बोलत नव्हते छगन भुजबळ. भुजबळ हे मराठ्यांना धरून हे मराठे हे मराठे आम्हाला अडवणार कोण अशा पद्धतीनं ते अखंड मराठा समाजाला आव्हान देत होते.
हा उठवून बस आव्हान देतो.
त्यामुळं ती भाव तिची जी बोलण्याची जी ढब होती ही समाजा समाजात तेढ पसरवणार होती. त्यामुळे दोन समाजात जातीय दंगल व्हावी अशा भाव पद्धतीने ते बोलत होते. त्यामुळे ही जबाबदारी आहे मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्र्यांची, काही भूमिका त्यांनी घेतली नाही, ते त्याच्या बोटचेपी धरून घेत होते. याचा अर्थ असं होतं की समाजा समाजामध्ये एक ध्रुवीकरण व्हावं ही त्यांची पण मानसिकता असावी, याबद्दल काय आता मला सांगावं असं वाटत नाही.
छगन भुजबळ दोन समाजामध्ये अप्रत्यक्षपणे भांडणं लावायचा, थेटपणे भांडणं लावायचा प्रयत्न करतायत असं साधारणपणे दिसत होतं का आता तुम्ही जसं म्हटलात तसं. मग त्यांच्यावरती दोन समाजामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न म्हणून त्यांच्यावरती का केसेस झाले नाहीत आणि त्यांना मंत्रिमंडळातून का काढलं नाही देवेंद्र फडणवीसांनी, काय सांगू शकाल?
असं आहे की आम्ही कोल्हापूरकर म्हणा किंवा महाराष्ट्रात की एखादा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे साध आपली साधं जर एखाद्या कार्यकर्त्यानं वक्तव्य केलं की पोलीस तातडीनं त्यामध्ये त्या कार्यकर्त्यावर हस्तक्षेप करून त्याच्यावर कारवाई करतात.
हस्तक्षेप, अटक
पण एखादा मंत्री महोदय हजारो लोकांच्या लाखो सभेमध्ये जर अशा पद्धतीनं जातीय तणाव करत असेल तर त्याला पोलिसांची पण जबाबदारी होती.
बरोबर.
त्यामुळं अशा पद्धतीनं इथं कायद्याचं राज्य आहे का काय चाललेलं आहे की समाजा समाजाला थेट आरोप करणे.
बरोबर.
अहो तुम्ही व्यक्तिगत पातळीवर जरांगे तुमचे चाललेले आहे ठीक आहे, परंतु जरांगे यांना काय कुठली स्क्रिप्टची गरज नाही, थेट त्यांना ते आव्हान देत होते.
हो हो.
कारण का की ज्या ताकदीनं इतके आरोप करत होते त्या ताकदीनं छगन भुजबळ छगन भुजबळांना पुढची तुरुंगवारी नको आहे ही आता सर्वसामान्य सगळ्या माणसाची भावना झालेली आहे. त्यामुळं आम्हाला सुद्धा त्याची कुणी गांभीर्यानं काही घेत नव्हतं आणि आम्ही प्रयत्न केला पोलीस स्टेशनवर चार वेळा जरा अर्ज दिले, पण शेवटी काय बोट चेप धोरण आणि शासन त्यांचं. पण समाजापुढे हे विषय आम्ही आणलेले आहेत.
बरोबर. नाना, एक शेवटचा प्रश्न असा विचारतो, अं, येणाऱ्या लोकसभेमध्ये मराठवाडा आणि विदर्भ जिथं मनोज जरांगे पाटलांचा प्रचंड मोठा संपर्क आहे, या ठिकाणी या ह्याचा परिणाम होईल असं वाटतंय आणि मराठा मतांचा परिणाम होऊन आरक्षण आरक्षणाची आरक्षणाचा परिणाम हा मोठ्या प्रमाणात होऊन लोकसभेच्या इलेक्शनवरती परिणाम होईल आणि भारतीय जनता पार्टीच्या मतावरती परिणाम थेटपणे मराठवाडा आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात होईल असं बोललं जातं. पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, तर अशा भागात हा परिणाम कितपत होईल असं तुम्हाला वाटतंय?
प्रामुख्यानं मराठा आरक्षणाचा पुन्हा लढा हा मराठवाड्यात चालू झाला.
हा,
जिथं एकही नोंद सापडत नव्हतं तिथं आता पन्नास सत्तेचाळीस हजार पण नोंदी सापडल्याचं जाहीर केलं जातंय. तो लढा आता पूर्ण महाराष्ट्रभर झालेला आहे. त्यामुळे मताचं ज्यावेळा रोष असतो तो फक्त म्हणजे मराठवाडामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत, कारण तिथली जी आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती आहे ती मराठा समाजाची अतिशय जे खालच्या पातळीला निघालेली आहे.
बरोबर
ना तिथं नोकरी मिळत नाही, ना तिथं शेतीमध्ये पिकाचं जे काय उत्पन्न आहे किंवा त्या ठिकाणी जे शेतकऱ्याच्या आत्महत्या ज्या प्रमाणात होतात तो पाहता तिथला जो सामाजिक परिस्थिती आहे मराठा समाजाची तो मोठ्या संख्येनं हा दारिद्र्य रेषेखाली मराठा समाज निघालेला आहे आणि पूर्ण कर्जात अडकलेला आहे.
बरोबर बरोबर
त्यामुळे तिथल्या मराठ्यांची एक मानसिकता आहे की आता जरांगे पाटीलच्या रूपानं आपल्याला काहीतरी या ठिकाणी मराठा समाजाला मिळेल.
मिळालं, नेतृत्व मिळालं,
त्यामुळं तिथला मराठा समाज हा झपाटून त्यांच्या पाठीशी आहे, ते सांगतील त्या पद्धतीनं तो वागायला आहे. आज तुम्ही विदर्भातलं म्हटलं तर विदर्भात काय डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्यामुळं तिथं मोठ्या संख्येनं कुणबी नोंदी घेतल्या गेल्या, पण तरी सुद्धा एक समाजामधली आता जी परिस्थिती बघितली गेलेली आहे, या बोटाची तुकी त्या बोटावर लावलं जाते, एवढा तर माणूस दुधगळा राहिलेला नाही.
बरोबर, कुणबी हम्म.
त्यामुळं मग पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, नाहीतर ह्याच्या असो, या सोशल मीडियामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची एकमेकाची माहिती झाल्यामुळं की कोकणामध्ये असो, कोकणामध्ये तर म्हणायचे की आम्ही या कुणबी दाखल्याला अजिबात लोक जवळ करणार नाही, पण आम्ही जेव्हा तिथल्या लोकांशी संपर्क केला तेव्हा म्हणले गरजवंताचा लढा आहे, आमच्या मुलाबाळाच्या पिढीचा लढा, आम्हाला मिळत असेल तर आम्ही घेणार आहे, किती कुणी काय म्हटलं तर आम्ही घेणार, अशा पद्धतीने कोकणापासून, कारण तिथं काय कुणबी मूळ वेगळी जात आहे आणि मराठा, त्यामुळे तिथे तो ध्रुवीकरण आहे, पण तिथं लोक तिथं सुद्धा मानसिकता आहे ना, आम्हाला मिळत असेल तर आम्ही घेणार आहे.
पश्चिम बरोबर. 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 पश्चिम बरोबर.
ही जी एकत्र येण्याची जी प्रक्रिया आहे, फक्त मराठवाडापुरतं जरांगे पाटील यांनी मराठा एकत्र आलेला नाही.
हम्म.
थोडासा पश्चिम महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये किंवा कोकणामध्ये जरी असला तर घराघरामध्ये मध्ये रोष आहे.
पण लोकशाही लोकमतावर त्याचा परिणाम होऊन लोकसभेवर होईल का?
निश्चित निश्चितच. आता कसं असतं, जेव्हा सारखी सारखी फसगत होत असते त्या त्यामुळं फसवणूक आणि जो काय संभ्रम मराठा समाजात आहे त्याचे परिणाम कधी निवडणुकी होतच असतात आणि ते आत्ता आम्ही सांगू शकत नाही, पण निश्चित तेव्हा निकाल लागेल त्यावेळी महाराष्ट्रातली एकंदरीत सामाजिक परिस्थिती बघितली असताना, पक्ष पातळीवर एकमेकांचे चाललेले काम असताना, दोन युत्यामध्ये चढावड असताना, एकमेकाची फोडाफोडीची माणसाची जी आता चालला असताना जेव्हा समोरच्या माणसाला धोका वाटतोय त्यावेळी तो वेगवेगळ्या क्लुप्त्या करत असतोय आणि त्या क्लुप्त्या आता काय झाले उघड व्हायला लागलेले आहेत.
हा, चिडलेला आहे. बरोबर.
त्यामुळं महायुतीनं मराठा समाजाला दिलेली जी काही आश्वासन आहे, मराठा समाजासाठी केलेलं आहे, आता त्यासाठी त्यांनी काही कामं केली नाही असं म्हणणार नाही आम्ही. सारथी संस्था दिली, इकडं आम्हाला अण्णासाहेब आर्थिक विकास मंडळाला मदत केली दिली, परंतु त्या संदर्भातला ओबीसी मध्ये एक वेगळा संदेश देण्याचं काम ज्यावेळेस छगन भुजबळ करतात त्यावेळी मराठ्यांना राग येणार ना, आज तुला मागणार, तुझ्या महायुती तुला ओबीसीसाठी दिलेला आहे, ओबीसीचं महामंडळ दिले त्याला तू मागणार, मराठ्यांची तुलना करून समाजा समाज त्या मराठ्यांचा राग येणारच.
त्यांनीच केलं. हो. बरोबर. तोडायचं ते. बरोबर.
हा दोन याचा करत असताना तिसऱ्या बाजूला आरक्षणामध्ये जो काय मराठा समाजाची भावना झालेली आहे ह्याचा लाभ आम्हाला मिळेल का नाही ही शासनता असल्यामुळं जो एकंदरीत दिसणारा पुढचा प्रसंग, पुढची येणारी परिस्थिती लक्षात घेता तात्पुरत्या मलमपट्टीवर मराठा समाज बोलणार नाही.
हम्म.
आणि तो आम्ही सांगण्यापेक्षा आम्ही काय कुठले कार्यकर्ते कुणाला द्या वगैरे सांगणार नाही, पण मराठ्यांचा आतला आवाज हा रागाचा आहे आणि सत्तारूढ पक्षानं त्याविषयी आत्मचिंतन करावं, कारण त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील.
मनोज जरांगे पाटील आता आपले मराठा आरक्षणाच्या बाजू मधून एक नेतृत्व म्हणून उदयास आले. ते म्हणतात मराठा आरक्षण हेच माझ्या आयुष्याचं ध्येय. मग आता मिळालेले हे जे नेतृत्व आहे मनोज जरांगे पाटील, या नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे तुम्ही कसं बघता?
जरांगे पाटील यांनी जे काही उपोषण आता गेले जवळजवळ वीस वर्षे ते समाजासाठी काम करतात असं एकंदरीत रांग आहे.
बरोबर.
परंतु अंतरवाली सराटी या ठिकाणी अगदी छोटी जागा आहे, आम्ही त्या ठिकाणी स्वतः गेलो होतो. कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज ते सुद्धा त्यांना उपोषण मागे घ्या म्हणून आम्ही त्यांच्यासोबत गेलो होतो.
हम्म. बरोबर.
तिथली एकंदरीत सामाजिक परिस्थिती बघितली, तिथलं स्तर परिस्थिती पाहता चार पाचशे लोक सुद्धा तिथे बोलू शकत नाही. तिथं पाचशे पोलीस काट्या अश्रू दूर हेल्मेट घालून जातात कसे?
<laughs>
आणि ती जी काय लाठीचार्ज झाला त्याचा प्रचंड राग मराठ्यांच्या बरोबर इतर समाजात सुद्धा झालेला आहे.
हम्म. बरोबर.
अरे तुम्ही उधळून लावता.
हो.
आणि त्याच्यामुळं जरांगेंच्याकडे बघत असताना त्यांनी जेव्हा तीन वेळा उपोषण केलं त्यामुळे कुठेही समाजामध्ये त्यांच्याबद्दल एक अशा पद्धतीचा गैरविश्वास नाही की कुठेतरी ती काहीतरी वेगळ्या अर्थानं लढा येतात. त्यामुळे त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचा विश्वास निर्माण झालेला आहे.
शंका नाही. बरोबर.
आणि त्या विश्वासामुळं त्यांचं नेतृत्व काही सर्व संपन्न असं म्हणता येणार नाही, परंतु ज्या धडाडीनं ते काम करायला लागलेलं आहे. कारण की माझं एकच ध्येय की मराठ्यांना आरक्षण मिळावं,
बरोबर, बरोबर. हा, तेच म्हणतात ते.
बाकी दुसरा काही त्यांच्यामध्ये नाही आहे. मग त्यामुळे काय झालेलं आहे, त्यातनं मग त्यांच्यावर आरोप करायला लागले.
राजकीय काय नाही. हम्म.
आरोप काय प्रत्येक करणं सोपं असते. मग पाच वर्षे पाच महिने तुम्ही कुठे गेला होता?
हम्म.
आरोप करणारी मंडळी पाच महिने कुठे गेली होती?
बरोबर.
आत्ताच एकदम जागी कुठून झाली? आम्ही कोल्हापुरामध्ये बेचाळीस दिवस जेव्हा आंदोलन केलं त्यावेळी बेचाळीस दिवसामध्ये त्या आंदोलनाला प्रतिसाद मिळत असताना तत्कालीन मुख्यमंत्री महाराष्ट्रात दोन महिने गे बाहेरच पडले नव्हते.
बरोबर.
अशी भयानक परिस्थिती आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा याची जळ पोचलेली आहे की अचानक शेवटला महिन्यानंतर एक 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 आमच्यातले काही लोक फोडाफोडीचं काम हा सत्तारूढ करत असतोय.
हम्म. हम्म.
आणि ही काय माहिती आहे की जे आता जे बोलवते तरी कोण आहे, काय आहे, यांचे कुणाचे संबंध आहेत. त्यामुळं जे आरोप करतात त्यांच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. आणि त्यांची सुद्धा पार्श्वभूमी यापूर्वीची लोकांच्या पुढे वेगवेगळ्या माध्यमातून आल्यामुळे व्हिडिओ होतं, त्या लोकांच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही. लोकांचं एकच मत आहे की जरांगे पाटील हे प्रामाणिक नेतृत्व आहे. त्यांची मागणी एकच आहे, ती कशा पद्धतीने मागू देत कुठल्या, फक्त मला वाटतं की माझ्या लेकरासाठी, पुढच्या पिढीसाठी मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
बरोबर.
ते कसं द्यायचं, ते ओबीसी पन्नास टक्केच्या आतनं द्यायचं, हे राज्य शासनाचा प्रश्न आहे. पण मराठ्यांच्या आता जरांगे पाटलांचं नेतृत्व सर्वमान्य झालेलं आहे अशी आमची एक प्रामाणिक भावना आहे. नाही, खूप आपण आता बऱ्यापैकी आपण याच्या विषयावर केलेला आहे. गेल्या आम्ही आरक्षणासाठी अगदी सुरुवातीपासून गेले जवळजवळ पंचवीस वर्षे आम्ही यावर काम करतोय, पण हा प्रश्न फार किचकट आणि क्लिष्ट आहे. हे जर सोडवणूक करायची असेल तर याला राज्य आणि केंद्र दोघांच्या समन्वयानं सुटू शकतोय. आता आपल्याकडे आपण वीस राज्यामध्ये पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण आहे म्हणून सांगितलं जातंय, ते पण भर अधिवेशनामध्ये राज्य शासनावर मुख्यमंत्री सांगतात.
बरोबर
त्यावेळी तुम्ही जर मराठ्यांना प्रामाणिकपणे जर आरक्षण द्यायचं असेल तर तुम्ही आणि केंद्र थेट एक पक्ष सरकार करू शकताय.
बरोबर
ओबीसीची पर्सेंटेज वाढवून आत्ताच्या बत्तीस टक्क्यामध्ये दहा टक्के वाढवून केंद्राकडे समन्वय साधून देऊ शकताय, परंतु ती मानसिकता नाही आहे. कारण ह्याच्यामध्ये नुसतं राज्य शासन देऊ शकत नाही, दिलं तर त्याचा केंद्राचा हस्तक्षेप यात महत्त्वाचा आहे. त्यामुळे आमच्यासारख्या कार्यकर्त्याचे म्हणणं आहे, जर हे आरक्षण मिळायचं असेल तर या केंद्र सरकारचा सहभाग जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मराठा समाजाला टिकाऊ आरक्षण मिळेल असा.
बरोबर बरोबर. शेवटचा प्रश्न राहिलाय असं मी तुम्हाला बोललो होतो की दोन हजार सोळा पासून मोठ्या प्रमाणात मराठ्यांच्या आंदोलनाचं म्हणजे ज्यावेळेला अठ्ठावन्न मोर्चे निघाले, लाखाहून जास्त मोर्चे असायचे, तरीही केंद्रात जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांनी कोणताही त्याची दखल घेतली नाही किंवा साधा आपल्या कुठल्या भाषणात त्याचा साधा उल्लेखही केला नाही, म्हणजे दुर्लक्षलं. आणि आता सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी जे सात आठ महिन्यामध्ये प्रचंड मोठं आंदोलन व्हायला, लाखो कोट्यावधीच्या म्हणजे जागतिक हे व्हाव्यात, गिनीज बुकमध्ये रो नोंद व्हावी इतक्या प्रचंड संख्येच्या मेळावे घेतले, तरीही म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी दहा पंधरा वेळा महाराष्ट्रात आले, पण चाललेल्या आंदोलनाकडं त्यांनी किंवा त्या आंदोलनावर त्यांनी एकही शब्दानं भाष्य केलं नाही. खरं तर हे मराठ्यांचा आंदोलनाचा जो प्रश्न आहे तो सुप्रीम एक तर सुप्रीम कोर्ट किंवा केंद्र शासन हा दोन मिनिटात सोडवू शकतं किंवा एका दुसऱ्या दिवसात सुद्धा सोडवू शकतं त्यांनी आलं तर. नरेंद्र मोदी या आंदोलनाकडे दुर्लक्ष करतात असा एक सर्वच मराठ्यांचा मराठ्यांची भावना झाली आहे. आपलं काय मत?
या ठिकाणी कोल्हापूरचे युवराज संभाजीराजे या आरक्षण लढ्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यावेळा नेतृत्व करत होते, करत आहेत, अशा वेळी त्यांनी सुद्धा खासदारकी पद भोगत असताना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची भेट घेण्यासाठी वेळ मागितली होती.
बरोबर
एकदा नाही दोनदा त्यांनी वेळ मागितली. सर्व महाराष्ट्रातील खासदारांचं शिष्टमंडळ नेण्याची एक भावना व्यक्त केली होती, परंतु युवराज संभाजीराजेच्या सारख्या व्यक्तींना सुद्धा त्यांनी मराठा समाजाच्या प्रश्नासाठी वेळ दिलेली नाही आहे.
दिला ना.
हा एक मुद्दा झाला.
बरोबर.
आता या प्रश्नाविषयी भारतीय जनता पक्षानं जेवढं गांभीर्याने घ्यायला पाहिजे होतं ते घेतलेलं अजिबात दिसत नाही आहे.
तेवढं घेतलं नाही. बरोबर.
की हा प्रश्न सोडवणुकीच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा असेल तर एखाद्या पद्धतीनं तुम्ही जर देशभर एक एकच ताकद अशा पद्धतीनं म्हणजे प्रश्नाची सोडवणूक करणारा एकच पंतप्रधान अशी छबी ज्यावेळी उभा करताय त्यावेळेला मराठा समाजाकडे दुर्लक्ष केलं जातंय.
हम्म. नेता. हो. का दुर्लक्ष करताय? बरोबर.
तुम्ही म्हणता की छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन तुम्ही सत्तेवर येता, त्या छत्रपतींच्या वारसदारांच्याकडे बघताना सुद्धा तुमची भावना जर प्रामाणिकपणाची नसेल तर तो समाज मनात काय घेऊन बसणार आहे.
नसेल तर कसं?
सर्वसाधारण बाबा मराठा समाजाच्या की इतक्या पद्धतीनं जर दुर्लक्ष करत असेल किंवा दखलच घेत नसेल तर मराठा समाजात त्याविषयी सुद्धा भावना तीव्र असणार आहे असं मला वाटतं.
<clears throat> नाना नमस्ते. हे होते मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष नाना मुळीक. नाना नमस्कार, आणि तुम्ही आज आम्हाला वेळ दिलात, आपण आमच्या चॅनल समोर व्यक्त झालात, याबद्दल तुमचं धन्यवाद.